Ambernathच्या जांभूळ गावात जांभळाच्या दहा हजार झाडांची लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे पूर्वी जांभळाचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या जांभूळ गावाला आता पुन्हा एकदा जुनी ओळख नव्यानं मिळणार आहे. जांभूळ गावालगतच्या दहा हेक्टर जमिनीवर ही दहा हजार जांभळाची झाडं लावण्यात आली आहेत. याशिवाय तीन हेक्टर जागेत तीन हजार तीनशे तेहतीस बांबूंच्या झाडांचीही लागवड करण्यात आली आहे. मुरबाडचे आमदार किसन कथोरे, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे जिल्हा परिषदेचे सीईओ रोहन घुगे यांच्या हस्ते ही वृक्ष लागवड करण्यात आली. जांभूळ ग्रामपंचायतीच्या वतीनं या वृक्ष लागवड उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या वृक्ष लागवडीमुळे येत्या दोन ते तीन वर्षात जांभूळ गावालगत जांभळांच्या झाडांची मोठी बागच तयार होणार असून त्यातून स्थानिकांनाही रोजगार मिळणार आहे. या उपक्रमाला कल्याणचे तहसीलदार सचिन सेजवळ, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते, जांभूळ ग्रामपंचायतीचे सरपंच परीक्षित पिसाळ, उपसरपंच अशोक शिंदे यांच्यासह जांभूळचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.